CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जबरी चोरी करणारी टोळी यवत पोलीस स्टेशन पोलिसांनी केली जेरबंद. जबरी चोरी व गुन्हा करणारे टोळी 12 तासात जेरबंद. यवत पोलीस स्टेशनची धडक कामगिरी. यवत पोलीस स्टेशन हद्दीतील जबरी चोरीसह खुनाचा गुन्हा करणारी परराज्यातील 14 जणांची टोळी जेरबंद करून 12 तासाच्या आत गुन्हा उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखा व यवत पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण यांना मिळाले यश. जाणून घेऊया अधिक माहिती. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
हत्येचा कट असू शकतो का असं आपल्याला वाटतं का कुठे?
नाही, मी जसं सांगितलं आहे की ह्या सगळ्या स्पेक्युलेटिव्ह बाबींमध्ये मी जाणार नाही. माझ्याकडे जी इन्फॉर्मेशन आहे ती प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर करतो आहे मी. वाटलं तर आपण उद्या परवामध्ये फॉलो प्रेस घेऊन अजून डिटेल्स आम्ही शेअर करू ना आपल्यासोबत.
ते इथं कुठं होते का कामाला आरोपी? इथं कुठं आसपास
त्या सगळ्या गोष्टींची चौकशी सुरू आहे.
आता नाही डिफाईन झालेलं का?
नाही, मी असं हवेत उत्तर देणार नाही. माझ्याकडे इत्यंभूत जेव्हा माहिती असेल, ते व्हेरीफाय केलेलं असेल की कोणाकडे कामाला होते, काय होते, ह्या गोष्टी जेव्हा कन्फर्म होतील त्याच्यानंतरच मी ऑन रेकॉर्ड काहीतरी सांगेन.
सर, आरोपींनी तिथला काय मुद्देमाल नेलाय का?
नेलेला आहे, तो त्यांच्याकडून हस्तगतसुद्धा झालेला आहे जशाच तसा.
सर, संबंधित आरोपी पोलीस प्रशासनाने कोणत्या स्वरूपाची कारवाई केली?
नाही तर त्याची अटकेची आता पहिले चौकशी होईल, चौकशी अंती प्रत्येकाचा रोल हा निश्चित करण्यात येईल, कालांतराने त्यांना अटक होईल, अटक झाल्यानंतर पुढचा तपास करू ना.
गंभीर जखमी आहेत दोन अजून त्यांची परिस्थिती.
मी डॉक्टरांशी पण बोललो तिथे विश्वराज हॉस्पिटलमध्ये. त्यातल्या ज्या एक सिनियर सिटीजन आहे, 60च्या पुढे त्यांचं वय आहे, त्यांच्या चेहऱ्याला आणि डोक्याला मारहाण आहे. त्यांचं आता सर्जरीची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे. त्या ICUमध्ये व्हेंटिलेटरवर होत्या. आणि जे इतर 2 जणं आहेत ते म्हणजे आउट ऑफ डेंजर आहे. परंतु ह्या ज्या आजीबाई आहेत 60 वर्ष प्लस एजच्या, ह्यांच्यावर आता काहीतरी पुढचा उपचार हे सुद्धा सुरू झालेला आहे.
तर शेवटचा प्रश्न, एक पोलीस अधीक्षक म्हणून आपण जवळपास तिथल्या पोलीस प्रशासनाला या काय सूचना द्याल?
नाही, माझं ह्या ज्या प्रकारची टीम लावून ज्या प्रकारचं काम झालेलं आहे, आपण लक्षात घ्या की 12-14 तासामध्येच ह्या गुन्ह्याचा छडा लावला आहे. कुठलेही क्लू नसताना आरोपी इथले स्थानिकचे नाही आहेत, ते ट्रेननी उत्तर प्रदेशवरनं आलेले आहेत आणि त्या संदर्भातली माहिती त्यांनी दिलेली आहे. तर हा जो गुन्ह्याचा तपास हा 12-14 तासांच्या आतमध्ये लावून अत्यंत उत्कृष्ट अशा स्वरूपाचं काम हा यवत पोलीस स्टेशन आणि आमच्या सगळ्याच अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेला आहे. Okay, thank you.
काल 5 मार्च रात्री 10च्या पुढे एक घटना यवत स्टेशन ह्या भागामध्ये घडली. तिथे वस्तीवरच्या चव्हाण कुटुंबियांच्या घरामध्ये काही लोक शिरले आणि त्यांनी त्या कुटुंबियांना मारहाण केली. जेव्हा त्यांच्या घराच्या बाहेर हे होते तेव्हा त्या कुटुंबातल्या ज्या महिला आहेत त्यांना काहीतरी डाऊट आला, कारण त्या बाहेरच भांडे घासत होत्या. त्यांनी त्यांच्या पतीला सांगितलं, पती गच्चीवर गेला, गच्चीवरून टॉर्चने बघितलं आणि मग तो घराबाहेर पडला. तर त्या व्यक्तीवर यांनी हल्ला केला आणि दांडक्याने त्याच्या डोक्यात प्रहार करण्यात आला. त्याच्यानंतर हे चारही आरोपी तिथे त्यांच्या घरामध्ये शिरले आणि त्यांनी जे आहे त्या घरातील दोन महिलांवर, म्हणजे त्या घरात त्या व्यक्तीची आई आणि त्यांची बहीण अशा दोघांवर हल्ला केला. त्यासोबतच त्यांच्या वडिलांवर सुद्धा हल्ला केला. ह्यामध्ये ज्या फिर्यादी आहेत त्या त्यांच्या मुलाला घेऊन त्यांनी बेडरूमचे जे बाथरूम होतं त्या बाथरूममध्ये स्वतःला कोंडून घेतलं आणि शेजारचे जे मुळीक आहेत त्यांना फोन करून माहिती दिली. लगेच ते मुळीक आल्यामुळे हे आरोपी जे आहेत ते पळून गेले. पळून जात असताना यांनी शेजारच्या व्यक्तींवर दगडफेकसुद्धा केली. ह्या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ यवतचा पूर्ण स्टाफ हा घटनास्थळी पोचला होता आणि त्यांनी त्याच्यानंतर सगळा तपास सुरू केला. सकाळी ह्याच्यातले जे काही क्लूज आहेत ते सगळे गोळा करायला सुरुवात केली आणि दुपारपर्यंत आमच्याकडे बऱ्यापैकी ह्या संदर्भाने क्लूज उपलब्ध होते. ते जे काही आमच्याकडे धागेदोरे किंवा दुवे आमच्याकडे उपलब्ध झाले त्याच्यावरनं आम्ही वेगवेगळी 4-5 पथकं ह्या आरोपींना पकडण्यासाठी रवाना केली होती. सुदैवाने ते ह्याच भागामध्ये असल्यामुळे हे चारहीच्या चारही आरोपी आम्हाला प्राप्त झालेले आहेत, इथे मिळून आलेले आहेत आणि ह्या चारही आरोपींनी ह्या गुन्ह्यासंदर्भातली कबुली दिलेली आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे जे काही होतं आहे आपल्या सगळ्यांच्या समक्षच होतं आहे. काल रात्री 10-10:30च्या सुमारास ही घटना घडली आणि आता जवळपास 6:30च्या सुमारास आम्ही आपल्याला ब्रीफ करतोय. एक तासाभरापूर्वीच हे आरोपी आमच्याकडे आम्हाला प्राप्त झालेले आहेत. पुढचा त्यांचा तपास हा सुरू आहे, परंतु ह्या आरोपींनी गुन्ह्याची जी इनिशियल कबुली आहे ती दिलेली आहे. ह्यामध्ये कोणाचा काय रोल होता, ह्यापूर्वीचे त्यांच्यावर काय गुन्हे होते, ह्या सगळ्या बाबींबद्दलचा तपास जो आहे तो आमचा सुरू आहे. ओके.